IT फेशियल आणि फिंगरप्रिंटचा रूम आहे. त्या ठिकाणी सर्व डाटा, म्हणजे जे गुन्हे दाखल होतात, आरोपी अटक होतात, त्याचं संपूर्ण डाटा तिथं कॉम्प्युटरला सेव्ह केले जातात. तसेच आरोपीचे फिंगरप्रिंट्स, त्यानंतर त्याचे डोळ्याचे स्कॅन, हे सगळं या ठिकाणी पासपोर्टचं व्हेरिफिकेशन केलं जातं. परदेशी जातात किंवा त्यांना कंपनीत काम, नोकरीच्या ठिकाणी कोणी लागले व्हेरिफिकेशन केल्याशिवाय पुढे जात नाही किंवा आजूबाजूला घडणाऱ्या घटनाचा आगाऊ माहिती तिथं काढली जाते. तर ती रूम तिथं आहे पासपोर्टची किंवा व्हेरिफिकेशन.
डोळ्याचे स्कॅन घेतात ती मशीन तिकडे आहे.
आरोपीचा डाटा तिथे सेव्ह केला जातो. हे डोळ्याचं स्कॅन आहे, कॅमेरा आहे, मॅडम आहे तिथं. संपूर्ण तिथलं जे फेडीचं काम करतात त्या मॅडम करतात. दाखल होणारे गुन्हे, आरोपी अटक किंवा त्याच्यावर काय कारवाई केली किंवा जो डाटा आहे आरोपीचा किंवा तक्रारदाराचा, तो सगळा इथं कॉम्प्युटरमध्ये फीड केला जातो. आणि हे आहे ते आरोपीचं फिंगरप्रिंट आणि हे संपूर्ण इथे फिट करतात. हे फिंगरप्रिंट हे आहे मशीन त्यामध्ये आणि हे स्कॅनर आहे, जे तुमचं स्कॅन डोळ्याचं करतात अशा पद्धतीचं आहे. हे संपूर्ण फिडिंग संपूर्ण भारतभर दिसतं, म्हणजे संपूर्ण देशभरात हे डाटा अवेलेबल प्रत्येक पोलिसला असतो, प्रायव्हेट नाही, फक्त पोलिसांसाठी आहे. चलो आगे
पहिल्या फर्स्ट टाइम ही तक्रार नोंदवली जाते. तिची काय जे तक्रार असेल ती पहिले आयडेंटिफाय केली जाते. त्यानंतर पुन्हा आपण जे आपले जे टायपिंग करतात, रजिस्टरचे टायपिंग असतात, चोरी झालेली असते, मिसिंग पोलीस मिसिंग होतं, लहान काय बोलत असते. तुम्ही जर कुठे पळून गेले तर तुमच्या आईवडील येऊन तक्रार इथं नोंदवतात की आमचा मुलगा असा असा असतो. जेव्हा त्याला PC भेटते, पोलीस कस्टडी भेटते, त्यावेळेस आरोपी आपण ह्या लॉकअपमध्ये ठेवतो. आणि जेव्हा आरोपी कोर्ट जे असं न्यायालय आपलं असतं ना, न्यायालय कोर्ट, त्या आरोपीला न्यायालयीन कस्टडी सोडणं होतं, त्यावेळेस मग आरोपी आपण इथून काढून आपल्या आदरवाडी जेल आहे ना, आपण आदरवाडी जेलला टाकतो. तर हे जे लॉकअप काय माहिती आहे का, आरोपी जे गुन्हे करतात, मग चोरीचे गुन्हे असतात, मारामारीचे गुन्हे असतात, काय बलात्कारचे गुन्हे असतात, जे प्रकार त्याबद्दल खायला भेटतं ना आपल्या पोलिसात, त्यांचा आपण टिफिन असतो, भत्ता भत्ता आपण त्याला सकाळी आणि संध्याकाळी भत्ता भेटतो. आणि काय इथे नाही मार.
बंदिस्त केलं जातं. म्हणजे 24 तासानंतर त्याला कोर्टासाठी भेटून कोर्टापुढे भेटवलं की त्याला तुमच्या मोठ्या पात्रतेचा गुन्हा असेल, शक्यतो कायदे आता तयार त्याला आरोपी सुधरावा म्हणून.
इम्पोर्टेंट प्रोग्राम है, that is visit to my police station. और अपना पुलिस स्टेशन है विठ्ठलवाडी पुलिस स्टेशन, उल्हासनगर है कि उनको पता नहीं रहता कि प्रोसीजर क्या होता है पुलिस स्टेशन में जाने के बाद करने पे। डिपार्टमेंट कोई और होता है, हम बैठते कहीं और पे, फिर डिले हो जाता है.
मला साईडला लॉकअप गार्ड आहे. नंतर जे आरोपींचा आपण आरोपी पकडतो त्यांचे आपण फिंगरप्रिंट घेतो, बरोबर? फिंगरप्रिंट का घेत होऊ शकतात, जर काचेवर फिंगर सापडतात, जर खिडकी उघडून किंवा दरवाजा उघडून ज्यावेळेस आरोपीमध्ये जातो तर त्या ठिकाणी आपण फॉरेन्सिक व्हॅनला आपण बोलवतो. तर फॉरेन्सिक व्हॅनला बोलवल्यानंतर आपण त्या ठिकाणी त्या आरोपीचे फिंगरप्रिंट भेटतात का ते चौकशी करतो आणि ते फिंगरप्रिंट एका तो आरोपी
प्रमाणे डिजिटल अरेस्ट हा एक प्रकार आता अलीकडे बंद झालेला आहे. ठिकाणी जे गुन्हे दाखल होतात, त्याचे जे काही तपास केला जातो, जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत ते ठेवून ठेवले जातात. त्यापैकी आता पोलीस स्टेशन डेव्हलप केलेलं आहे आणि संगणकीय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याप्रमाणे सध्या कामकाज
पत्र कुठे? मनीष, पत्र कुठे? मनीष काढा.
जय हिंद. माझं नाव अवंतिका अनिल सहारे आहे. मी SST कॉलेजमधून NSS leader म्हणून आली आहे. आम्हाला इथे पोलीस स्टेशनमध्ये कोणत्या कक्षामध्ये काय काम होतं हे याबद्दल सांगितलं आहे आणि कोणत्या कक्षामध्ये कोणते पोलीस काय काम करतात, तसेच गुन्हे कसे घडतात आणि त्यावर आपण कसं गुन्ह्यावर आपण दाखल करतो, म्हणजे पोलीस कसे ॲक्शन घेतात याबद्दलही सांगितलं आहे आणि सायबर कसा घडतो हेही सांगितलं आणि त्यावर आपण काय दक्षता घ्यावी हेही सांगितलं आहे. सो thank you police, सगळ्या पोलिसांना माझ्याकडून खूप धन्यवाद बोलेल की आम्हाला सगळी माहिती दिली.
जय हिंद, नमस्कार. मैं programme officer Saint Paul college Ulhasnagar 4. आज हमें यहाँ पे विठ्ठलवाडी पुलिस स्टेशन में visit to my police station ये प्रोग्राम के तहत हमें बुलाया गया था. यहाँ पे SST college के बच्चे और हमारे कॉलेज के बच्चे यहाँ पे आए हैं और पुलिस स्टेशन में हमें सभी जो जानकारी चाहिए, जैसे कि कौन सा डिपार्टमेंट क्या काम करता है. सबसे पहली बात कि जब कोई नागरिक यहाँ पे आता है अपनी समस्या लेकर, तो उनको पहले पता नहीं होता है कि हमें कौन से डिपार्टमेंट में जाना है, कहाँ किनसे बात करनी है. तो पहली बात, ये जो गैप रह जाता है इनके बीच में, वो गैप को सॉल्व करने में हमारे जो बच्चे हैं ये आगे अपना रोल प्ले कर सकते हैं. इनको ये जो जानकारी मिली है कि जैसे कि IT department क्या काम करता है इनका, फिर अगर कोई क्राइम हो जाता है तो लॉकअप में डाला जाता है, तो उसमें क्या प्रोसीजर रहता है. इसके अलावा आपको किस तरीके से अपना जो ये है FIR दर्ज कैसे करना होता है, ये सभी जानकारी इन्हें मिला है, जो आगे जाके हमारे बच्चे, जितने भी नागरिक हैं जिनको जानकारी नहीं है, उनको हेल्प भी कर सकते हैं और आगे जाके एक समाज में एक अपना रोल प्ले कर सकते हैं, जिससे कि ये जो प्रॉब्लम्स क्रिएट होते हैं वो काफी हद तक सॉल्व हो जाएगा और एक अच्छा जिम्मेदार नागरिक होने का एक जो काम है हम वो कर पाएंगे. तो thank you first of all to police station and also to NSS. Thank you.